नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आजचा आपला विषय असा आहे की कांदा पिकाचं खत व्यवस्थापन कसं करावं. विविध शेतकऱ्यांचे प्रश्न होते की सर कांदा पिकाचं खत नियोजन योग्य प्रमाण असेल किंवा योग्य नियोजन कसं करावं. तर मित्रांनो, आज जर पाहिला आपला हा कांदा जवळजवळ पंधरा ते वीस दिवसाचा आहे, म्हणजे अजून याची तणनाशकाची फवारणीसुद्धा झालेली नाही, म्हणजे पहिल्या फवारणीवर आहे. तणनाशकाची जर फवारणी पाहिली आपण वीस ते पंचवीस दिवसाच्या आत आपली तणनाशकाची फवारणी झाली पाहिजे आणि त्याच्यानंतर आपलं खत व्यवस्थापन येतं. मित्रांनो, खत व्यवस्थापन जर पाहिलं, प्रत्येक पिकामध्ये खत व्यवस्थापनाला फार असं महत्त्व शेतकरी देत असतात. म्हणजे आपलं जर योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी जर खत व्यवस्थापन झालं, कुठलंही पीक असो तुमचं, कांदा असो, मका असो, ज्वारी असो किंवा इतर प्रकारचे कुठलेही पीक असो, आपले खत व्यवस्थापन खूप गरजेचं असतं. आता कांदा पिकाचं खत व्यवस्थापन जर पाहिलं आपण तर कांद्या पिकाची <clears throat> विविध शेतकऱ्यांचे अनुभव आहेत की कांदा पिकाला खत व्यवस्थापन करताना रासायनिक खत नियोजन कसं करायचं आणि सेंद्रिय खत नियोजन कसं करायचं. आता विविध शेतकरी सांगतात की पन्नास पन्नास म्हणजे रासायनिक खतं पन्नास टक्के आणि सेंद्रिय खतं तुमचे पन्नास टक्के. काही शेतकरी तीस सत्तर म्हणजे सत्तर टक्के सेंद्रिय खतांचा मारा असतो आणि तीस टक्के फक्त रासायनिक खतांचा मारा असतो. आणि हे प्रमाण किंवा ही पद्धत खूप चांगली आहे की सत्तर तीस म्हणजे तुमचं सत्तर टक्के सेंद्रिय खताचं प्रमाण आणि राहिलेलं जे काही असेल ते आपण तीस टक्के रासायनिक खतं वापरतो. मग सुरुवात आपण याच्यापासून करू की सुरुवातीला लागवडीपूर्वी आपण शेतामध्ये खताचं व्यवस्थापन कसं करत असतो. त्यामध्ये जर सेंद्रिय व्यवस्थापन तुमचं असेल, सुरुवातीला लागवडीपूर्वी आपली जमीन तयार करताना आपण सेंद्रिय खत हेक्टरी तुम्ही तीन ते चार टन किंवा जास्तीत जास्त पाच टनापर्यंत आपण शेणखत आपल्या शेतामध्ये जे काही कंपोस्ट असेल, जे काही सेंद्रिय खत असेल ते आपल्या पिकाला आपण देऊ शकतो सुरुवातीला लागवडीच्या आधी जमीन तयार करण्याच्या सोबत. त्याच्यानंतर आपला येतो बेसल डोस, म्हणजे लागवडीपूर्वी जर तुम्हाला खत द्यायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही स्फुरद आणि पालाशयुक्त खतांचा मारा करायचा. म्हणजे बेसल डोस भरताना आता कुठलंही पीक बघा तुम्ही, त्याला स्फुरदाची गरज खूप असते, त्याची जळणगळण होण्यासाठी. कुठलंही पीक पहा तुम्ही, कांदा असेल तर कांद्याची तुम्हाला साईज, वाढ, विकास करायचा असेल, सा कांद्याची फुगवणी करायची असेल तर तुम्हाला स्फुरदयुक्त खतांचा मारा करणे खूप गरजेचं आहे. मग आपला जर बेसल डोस केला असेल तर आपला कांदा आपल्याला चांगला हिरवेगार आणि फुगवणीलाही चांगल्या मदत करतो. त्याच्यानंतर येतं आपलं लागवडीनंतर येणारा खत व्यवस्थापन. आता लागवडीनंतर येणाऱ्या खत व्यवस्थापनाची शिफारस जर पाहिली आपण तर जवळजवळ हेक्टरी हे प्रमाण सांगतो तुम्हाला शंभर पन्नास पन्नास हा एक शिफारस दिलेली आहे. म्हणजे नत्र स्फुरद पालाश तुमचा, नत्र हा शंभर टक्के शंभर किलो, स्फुरद तुमचा पन्नास टक्के पन्नास किलो आणि पालाश तुमचा पन्नास किलो अशी एक शिफारस केलेली आहे. मग हे जर पाहिलं तर जे नत्राचं प्रमाण आहे तेव्हा दोन विभागात त्याची विभागणी करायची. मग सुरुवातीला आपण ज्यावेळेस लागवडीनंतर प एकवीस दिवसानंतर पहिलं आपलं तणनाशक असतं किंवा पहिली फवारणी तणनाशकाची असते किंवा तण नियंत्रण आपण करत असतो, त्याच्यानंतर खताचा पहिला मा मात्रा आपण देत असतो. तिथं तुमचा नत्र स्फुरद पालाश द्यायची खूप गरज असते. मग इथं तुम्ही नत्राचं प्रमाण जे सांगितलं होतं शंभर, ते इथं आपण पन्नास किलो नत्र देऊ शकतो. म्हणजे तुम्ही हेक्टरी पन्नास किलो नत्र तुम्हाला जर द्यायचं असेल तर अडीच ते तीन बॅगी तुम्हाला इथं हेक्टरी वापरायची आहे. एकरी जर वापरायची असेल तर एक ते दीड बॅग पुरेशी आहे. त्याच्यानंतर तुमचं स्फुरद पन्नास किलो, मग तुम्हाला इथं स्फुरदाची दीड बॅग वापरायची आहे म्हणजे. आणि पोटॅश तुम्हाला जर द्यायचा असेल तर इथंसुद्धा पोटॅशची आपण एक बॅग वापरू शकतो. आता एन पी के स्वरूपातील खतच का द्यावी किंवा इतर मायक्रोन्यूट्रन असतील, सल्फर असेल, गंधक असेल, त्याच्यानंतर जस्त असेल, त्याच्यानंतर तुमचं मॅग्नीज असेल, लोह असेल, ही सुद्धा सूक्ष्म अन्नद्रव्ये आपल्याला गरजेनुसार द्यायची आहे. पण सर्वात जास्त प्रेफरन्स आपण खत व्यवस्थापनामध्ये एन पी के स्वरूपातील खतांना देत असतो. आता एन पी के स्वरूपातील खतच का द्यावी, तर मित्रांनो एन पी के स्वरूपातील खतांची कार्य हे पिकानुसार बदलत असतात. आता तुम्ही जर कांद्यामध्ये पाहिलं तर एन पी के स्वरूपातील खतं कार्य कसे करतात, तुमचा नत्र हा शाकीय वाढ करत असतो. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये आपली पात तजेलदार ठेवण्यासाठी, काळोखी ठेवण्यासाठी, त्याच्यानंतर पातीची जळणघळण हिरवेपणा टिकवण्यासाठी, त्याच्यानंतर स्फुरदाचं प्रमाण किंवा स्फुरदाचं कार्य काय असतं, आपल्या कांद्याची साईज होण्यासाठी, कांद्याचा विकास होण्यासाठी आणि जी काही पांढऱ्या मुळांची वाढ आहे ती होण्यासाठी आपण स्फुरदाचा मारा करत असतो. त्याच्यानंतर जो पालाश, पालाशचं कार्य काय असतं कांद्यामध्ये, तर पालाशचं कार्य असतं की आपल्या पिकाची साईज होण्याबरोबरच जी काही आपल्या पिकांना रोगाचा प्रादुर्भाव होत असतो, विविध प्रकारचे कांद्यावर रोग येतात, मग या रोगांना रोगप्रतिकारक म्हणून पालाशचं कार्य असतं. म्हणून हे प्रत्येक पिकानुसार एन पी के स्वरूपातील जे काही घटक असतात त्यांचं कार्य बदलत असतं. मग आपण योग्य वेळी योग्य नियोजन जर केलं तर आपला कांदा तजेलदार दिसेल, पात्यांची संख्या चांगली राहील, कांद्याची साईज चांगली होईल, कांद्याची पांढरी मूठ चांगली राहील आणि पालाशयुक्त खतं आपण वापरत असणार तर त्यामध्ये आपल्याला जे काही रोग असतील त्या रोगांना रोगप्रतिबंधक म्हणून आपण हा आपला कांदा असू शकतो. तर मित्रांनो त्याच्यानंतर गरजेनुसार आपण आपल्या पिकाला चांगली जोमदार वाढ होण्यासाठी, उत्पन्न चांगलं होण्यासाठी किंवा कांदा आपला जास्त वेळ टिकवण्यासाठी आपण गंधक किंवा सल्फर या अन्नद्रव्याचा वापर करत असतो. मग हे सल्फर कधी वापरावं, तर सल्फर तुम्ही दोन वेळेस आपण आपल्या खता पिकाला देऊ शकतो, ते आपल्या दोन खत व्यवस्थापनासोबत देऊ शकतो. एकरी तुम्ही सल्फर किंवा गंधक दहा ते पंधरा किलो आपण देऊ शकतो. आणि त्यासोबतच इतर प्रकारचे जे काही सूक्ष्मद्रव सूक्ष्म अन्नद्रव्य असतील त्यामध्ये तुमचं जस्त असेल, लोह असेल, मॉलिब्डेनम असेल, मॅग्नीज असेल, या सूक्ष्म अन्नद्रव्यांचा सुद्धा आपण आपल्या पिकामध्ये वापर करू शकतो. अशा प्रकारे जर आपण आपल्या कांद्या पिकाला योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात जर खताचं व्यवस्थापन केलं तर आपला कांदा आपल्याला साठवणुकीलाही जास्त वेळ टिकेल. उत्पन्न जर पाहिलं तर उत्पन्नसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे मिळेल. कांद्याची साईज आपल्याला जर पाहिजे असेल तर त्या प्रकारची साईज आपल्याला मिळू शकते. म्हणून अशा प्रकारे आपण एक दोन तीन प्रकारच्या खताचं व्यवस्थापन जर व्यवस्थितपणे केलं तर आपला कांदा आपल्याला अपेक्षित उत्पन्नापेक्षा चांगलं उत्पन्न देऊन जाईल. म्हणून आपण जे तुम्हाला सांगितलं, सुरुवातीला मी बोललो की कांद्याचं खत व्यवस्थापन करताना सेंद्रिय खताचं प्रमाण, त्याच्यानंतर रासायनिक खताचं प्रमाण किती ठेवायला, तुम्ही पन्नास पन्नास टक्के ठेवू शकतात किंवा सत्तर पन्नास ठेवू शकतात, जेणेकरून आपण सेंद्रिय खतांचा इथं चांगल्या प्रकारे जर मारा केला तर कधीही सेंद्रिय खत पिकासाठी, कुठल्याही पिकासाठी अतिशय फायदेशीर ठरत असतं. म्हणून अशा प्रकारे जर आपण सूक्ष्म अन्नद्रव्ये असतील, एन पी के स्वरूपातील मिश्र खतं असतील, असं जर नियोजन व्यवस्थित केलं, योग्य वेळीस योग्य प्रमाणात एक दोन तीन प्रकारच्या डोसमध्ये केलं तर आपल्याला कांदा हे चांगल्या प्रकारे उत्पन्न देऊ शकतं. याच्या व्यतिरिक्त तुम जर तुमचे काही प्रश्न असतील मित्रांनो की कांद्याला हे खत व्यवस्थापन द्यायचं आहे, ते खत व्यवस्थापन द्यायचं आहे, हे देऊ का ते देऊ का, सरळ तुम्ही आपल्या कमेंट आपल्या कमेंट सेक्शन बॉक्समध्ये नोंदवू शकता, तुम्हाला तुमच्या प्रश्नांना उत्तरे दिले जातील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज कांद्याचं व्यवस्थापन किंवा कांद्याचं खत व्यवस्थापन कसं करावं त्याबद्दल माहिती घेतली. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.